बऱ्याच मुलींना भाकरी येत नाही, तर भाकरी कशी बनवायची आणि ती टम्म अशी फुगली पाहिजे. तर हे भाकरीचं पीठ घेतलेलं आहे, तवा ठेवला आहे, तवा तुम्ही कोणताही ठेवू शकतात. छान असं भाकरीचं पीठ भिजायचं आहे. ज्यांना कोणाला येत नसेल ती अगदी सोप्या पद्धतीत आहे. एकदा दोनदा तुमची चुकेल, परंतु तुम्हाला कळायला लागलं की ती ॲटोमॅटिक तुमची भाकर बरोबर येणार आहे. हे आहे बाजरीच्या भाकरीचं पीठ आणि मी तुम्हाला सोप्या पद्धतीमध्ये भाकरी कशी करायची ती दाखवते. सुरुवातीला तुम्हाला थापडता आली नाही तरी काही हरकत नाही, आपण सोपी ट्रिक वापरायची आहे, कारण आता बऱ्याचशा मुली सगळ्या जवळजवळ जॉब करतात आणि भाकरी करणं हे खूप कठीण असतं. पोळ्या शक्यतो जमतात, परंतु आपण आता हा गोळा केला आणि ही परात बाजूला ठेवायची आहे. पोळपाट घ्यायचं आहे, त्यावर पीठ टाकायचं आहे आणि छान हे असं गोळा करायचा आहे. थोडं असं करता आलं तर प्रॅक्टिस करायची आहे, नाही आलं तर काही हरकत नाही. आपण ह्याच्यावर थोडं पीठ टाकायचं आहे असं आणि सरळ आपण लाटण्याने गरगर फिरवायची आहे. मस्त अशी आधी छोटी बनवायची आहे, छोट्यापासून सुरुवात करायची आहे, बरोबर जमेल. गॅस कमी करायचा आहे जर खूप तापला तर. आणि जर तुमची भाकर गोल नाही झाली तर तुम्ही एक डिश घ्यायची आहे किंवा एक झाकण घ्यायचं आहे असं आणि ते त्यावर तुम्ही असं गोल मारून त्याची तुम्ही गोल भाकरी करू शकता. पण ही झाली नंतर आपली ही पद्धत. आता ही भाकरी उचलताना तव्यावर टाकायची कशी, हा भाग जो आहे वरचा भाग तो तव्यावर खालच्या बाजूला आला पाहिजे आणि हा जो पिठाचा आहे तो असा आला पाहिजे. टाकताना अशी टाकल्यानंतर तिला टाकल्यावर कुठलाही वेळ लावायचा नाही आणि त्यावर पाणी लावायचं आहे. पाणी लावलं की अगदी अर्धा मिनटं थांबायचं आहे आणि तिला लगेच पलटवायची आहे. अशा पद्धतीने पलटवायची. पलटवल्यानंतर तिचा खालचा जो भाग आहे, ज्या भागाला आपण पाणी लावलंय तो भाग छान असा पूर्ण शेकला गेला पाहिजे आणि नंतरच तिला उलटी करायची आहे. पाहू शकतात आता आपण ह्या भाकरीला काढली आहे, सुंदर अशी पूर्ण बाजूने शेकली गेली आहे. ही बाजू पलटवायची नाही. आता जर तुम्हाला वाटलं तर तुम्ही अशी तव्यावर उलटी मारू शकतात, तिला पोपडा येईल. आणि जर तुम्हाला घाई असेल तर तुम्ही तिला पटकन तवा काढून गॅसवर अशी शेकू शकतात. सुंदर असा पोपडा येतो, कुठल्याही पद्धतीचे तिला काहीही टेन्शन नाही आहे. भाकरी बनवणं अगदी सोपं आहे. अजूनही काही अशा किचनमधल्या काही गोष्टी जमत नसतील मुलींनो तर मला कमेंटमध्ये नक्की कळवा, मी छोटे छोटे ट्रिक्स सांगेल. बघा सुंदर अशी भाकर फुगलेली आहे, अगदी ज्याप्रमाणे तुम्ही हॉटेलला खातात त्याप्रमाणे भाकरी होते. आधी सुरुवातीला छोट्या छोट्या भाकरी करायच्या आहे. पहा अगदी 2 ते 3 मिनिटांमध्ये तुमची सुंदर अशी भाकर झालेली आहे.
पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. जर पोळ्या तुमच्या फुगत नसतील, नेमकं काय चुकतं तुम्हाला माहिती करून घ्यायची असेल तर कमेंटमध्ये कळवा, मी तुम्हाला नक्की सांगेन.